मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थकीत होऊनी पाहे. अवज्ञा कदा हो एदर्थी न कीजे, मना सज्जनाला राघवी वस्ती कीजे. हे मना, तुला एक विनंती आहे की प्रभू रामाकडे आश्चर्याने थक्क होऊन पाहत राहा. त्याची महानता व दिव्यता पाहून त्याच्याजवळच कायमची वस्ती कर. माझ्या या विनंतीचा अवहेर करू नकोस. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे, तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. वेद, शास्त्रे व पुराणे ज्या ईश्वराचे वर्णन करतात, ज्या ईश्वराच्या प्राप्तीमुळे समाधान मिळते, त्या प्रभू रामाला हे मना, तू आपला चंचलपणा अर्पण कर व त्याच्याजवळच तू वस्ती कर. मना पाविजे सर्वही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. हे मना, ज्या ठिकाणी संपूर्ण सुख लाभते त्या प्रभू रामाच्या ठाई तू पूज्य भावनेने आपले लक्ष लाव. विवेकपूर्वक वाईट बुद्धी टाकून दे आणि प्रभू रामाच्या जवळ तू कायमचा राहा. बहु हिंडता सौख्य होणार नाही, सिनावे परी ना तुडे हित काही. विचारे बरे अंतरा बोधविजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. हे मना, सैरावैरा भटकण्याने कधीही सुख मिळणार नाही. प्रपंचाचे मागे लागून भटकण्यात व्यर्थ दमशील, कल्याण काही होणार नाही. विचार कर, आपली आपणच समजूत करून घे आणि तू प्रभू रामाच्या जवळ कायमचा राहा. बहुता परी हेची आता धरावे, रघुनायका आपुलेसे करावे. दीनानाथा हे तोडरी ब्रीद गाजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. हे मना, तुला पुष्कळ प्रकारे सांगून झाले, आता एकच लक्षात ठेव, प्रभू रामाला वश करून घे. दीनानाथा हे त्याचे ब्रीद सर्वत्र प्रसिद्ध आहे, तेव्हा त्याच्याजवळ कायमचा राहा. मना सज्जना एक जीवी धरावे, जनी आपुले हित तुवा करावे. रघुनायका विन बोलो नको हो, सदा मानसी तो निज ध्यास राहो.
हे माझ्या सज्जन मना, एकाच गोष्टीची खुणगाठ जीवाशी बांधून ठेव. जीवनामध्ये तू आपले कल्याण साधून घे, त्यासाठी प्रभू रामा वाचून इतर काहीही बोलण्याचे सोडून दे व मनामध्ये सतत रामाचे अनुसंधान ठेवण्याचा प्रयत्न कर. मना रे जनी मौन्य मुद्रा धरावी, कथा आदरे राघवाची करावी, नसे राम ते धाम सोडून द्यावे, सुखालागी आरण्य सेवीत जावे. हे मना, व्यवहारिक जगात फारसे बोलू नये, गप्प बसावे. बोलायचे असेल तर मुखाने प्रभू रामाचे गुणगान करावे. जेथे राम नाही, रामाची भक्ती नाही, ते घर सोडून देऊन सुखासाठी अरण्यात जावे. जयाचे निसंगे समाधान अंगे, अहंता अकस्मात येऊनी लागे, तये संगतीची जनी कोण जोडी, जये संगतीने मती राम सोडी. ज्या संगतीमुळे मनाला समाधान मिळत नाही, जिच्यामुळे अहंकार व देहबुद्धी वाढते, ज्या संगतीमुळे मनुष्याची बुद्धी भगवंतापासून दूर जाते, अशा संगतीमध्ये गोडी कसली. मनाचे घडी राघवेवीन गेली, जनी आपुले ते तुवा हानी केली, रघुनायका तो शीन आहे, जनी दक्ष तो लक्ष जा लावूनी पाहे. हे मना, भगवंताच्या विस्मरणात जो काळ जातो तो आयुष्यामध्ये वाया जातो. भगवंताचे स्मरण न केल्यामुळे आपणच आपले नुकसान करून घेतो. भगवंताच्या भक्तीशिवाय हा प्रपंच म्हणजे व्यर्थ श्रम होय. जो तत्पर असतो तो प्रपंचामध्ये राहूनही आपले लक्ष भगवंताकडे लावतो. मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, जनी जाणता भक्त होऊनी राहे, गुणी प्रीती राखे क्रमु साधनाचा, जनी जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. ज्याला मनामध्ये भगवंताचे रूप दिसते आणि डोळ्यांनी पाहताना सर्वत्र ईश्वरच दिसू लागतो, असा जाणता भक्त होऊन तू राहा, जो देवाच्या गुणांवर प्रेम करतो व साधन चालू ठेवतो, तो भगवंताचा भक्त जगामध्ये धन्य होय. सदा देवकाजी धिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जो भगवंताच्या कार्यासाठी देह झिजवतो, जो मुखाने नित्य रामनाम घेतो आणि जो आपले कर्तव्य उत्तम रीतीने पार पाडतो, तो भक्त धन्य होय.
सदा बोलण्यासारिखे चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे. सगुनी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जो जसा बोलतो तसाच जो वागतो, जो अनेक देवांच्यामध्ये एकच भगवंत व्यापलेला आहे असे पाहतो, जो सगुण रूपाची भक्ती करतो, परंतु ज्याच्या मनात भगवंताच्या खऱ्या रूपाबद्दलचा भ्रम नसतो, तो देवाचा भक्त जगामध्ये धन्य होय. नसे अंतरी कामकारी विकारी, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी, निवाला मनी लेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. विकार निर्माण करणारी काम वासना ज्याच्या मनात नसते, जो विरक्त असतो, तपस्वी असतो व ब्रह्मचर्याचे पालन करणारा असतो, ज्याच्या मनात तमोगुणाचा लेशही नसतो, तो देवांचा भक्त या जगामध्ये धन्य होय. मदे मच्छरे सांडिली स्वार्थ बुद्धी, प्रपंचिक नाही जया ते उपाधी. सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. ज्याने अहंकार, मत्सर व स्वार्थाचा त्याग केला आहे, ज्याला प्रपंचाचे पाश नाही, जो नेहमी नम्रतेने व मधुर वाणीने बोलतो, तो देवाचा भक्त या जगामध्ये धन्य होय. क्रमी वेळ जो तत्व चिंतानुवादे, न लिपे कदा दंभवादे विवादे, करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जो आपला वेळ परमेश्वराच्या चिंतनामध्ये घालवितो, फसव्या वाद विवादात जो पडत नाही, परमात्मा तत्वाबद्दल चर्चा करताना ज्याला आनंद होतो, तो भक्त या जगी धन्य होय. सदा आर्जवी प्रिय जो सर्व लोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्य वाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जो निष्कपट वागण्यामुळे जगात प्रिय होतो, जो नेहमी विवेकाने वागतो, खरे बोलणारा असतो व जो कधी खोटे आणि विसंगत बोलत नाही, तो देवाचा भक्त या जगी धन्य होय. सदा सेवी अरण्य तारुण्य काळी, मिळेना कदा कल्पनेची मेळी, चलेना मनी निश्चयो दृढ ज्याचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जो माणूस तरुणपणी एकांतवासात राहून साधना करतो, तो परमेश्वराच्या बद्दलच्या कल्पनेच्या गोंधळात पडत नाही आणि ज्याची श्रद्धा दृढ असते, असा भक्त धन्य होय.
नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा. ऋणी देव हा भक्ती भावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. ज्याच्या दुष्ट वासना आणि भोगवासना नाहीशा झालेल्या आहेत आणि ईश्वराला प्रेमपाशाने बद्ध करण्याची तळमळ ज्याला आहे, त्याचा भक्तिभाव पाहून स्वतः भगवंत हा सुद्धा त्याचा ऋणी होऊन जातो. असा भक्त धन्य होय. दिनाचा दयाळू, मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू, जनी दास वापाळू. तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. ज्याचे हृदय मायाळू आहे, जो अनाथांवर व गरिबांवर दया करतो, जो प्रेमळ आहे आणि कृपाळू आहे, जो सेवकांचा सांभाळ करतो, त्याच्या मनात दुसऱ्याबद्दल राग मुळीच नसतो, असा भक्त धन्य होय.